प्रत्येकाचीच मटण करण्याची पद्धत वेगळी असते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये सुक्कं मटण कसं करायचं आणि रस्सा भाजी कशी करायची मटणाची हे दाखवणार आहे. सगळ्यात पहिला मी हळद मीठ टाकून मटण उकडून घेतले. आता कढईमध्ये मी तेल गरम करत ठेवले. तेल तापलं की त्यात लगेच चटणी घातली मी 2 चमचा. चटणी चांगली तेलात परतून झालं की त्यामध्ये बारीक केलेला मसाला टाकला आणि चांगला परतून घेतला. त्या मसाल्यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची आणि सारखं परतून घ्यायचं. मसाल्यामध्ये मी खोबरं, लसूण, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो एवढं सगळं घातलेलं आहे. आपण मसाला पाणी घालून बारीक करतो, त्यामुळे पाणी आटेपर्यंत ते परतून घ्यायचं. मसाला चांगला परतून झाल्यावर मिठाचा रसा जो काढला होता मी त्या रशात सगळा मसाला टाकला आणि मला जेवढा रसा पाहिजे तेवढं पाणी मी ऍड केलं आणि उकळीसाठी ठेवलं. आता मगाशी जी प्रोसेस मी केली सेम प्रोसेस सुक्या मटणाला पण करायची. मसाला पण तोच घेतलाय मी. प्रोसेस जरी सेम असली तरी सुक्कं मटण करायची पद्धत वेगळी आहे बरं का. काय करायचं, सुक्कं मटण करताना अळणी रसा जो असतो ना आपला तो थोडा वाटीभर काढून ठेवायचा आणि सुक्या मटणात तो टाकायचा आणि सगळं पूर्ण आटवून घ्यायचं पाणी. एकदा माझ्या पद्धतीनं सुक्कं मटण करून बघा, एक नंबर लागणार चवीला. आता इथे रस्सा उकळायला लागलेला आहे. आमच्या घरात भाकरी कुस्करून खायला आवडते मटणाच्या रशाबरोबर, त्यामुळे रस्सा आमचा पातळ असतो, आम्ही घट्ट रस्सा करत नाही कधी. माझा आता सुक्कं मटण पण करून झालेलं आहे. सुक्या मटणाचा फायनल लुक असा दिसतोय. हा व्हिडिओ कुणाला शेअर करायचा तुम्हाला माहिती आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.